Latur जिल्हा परिषद पंचायत समितीचे अंतिम निकाल हे हाती आलेले आहेत. खरं म्हणजे राष्ट्रवादी किंगमेकर ठरताना पाहायला मिळते. आपल्यासोबत मंत्री बाबासाहेब पाटील आहेत. खरं म्हणजे आता राष्ट्रवादी किंगमेकर जवळपास 12 जागांवरती विजयी झालेली आहे. काय परिस्थिती आहे आणि काय सांगा?
किंग मेकर वगैरे काही नाही, जनतेने आशीर्वाद दिला त्यामुळं 12 एक जागा आमच्या आलेल्या आहेत. आपण राज्यामध्ये आपली महायुती आहे आणि आपले नेते सुनेत्रा वहिनी आहेत, आमचे अध्यक्ष तटकरे साहेब आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, त्यांच्याशी चर्चा करून ते जे सांगतील त्याप्रमाणे ऐकू, कारण राज्यामध्ये आमची महायुती आहे. देवेंद्र भाऊचं देखील या निवडणुकीमध्ये खूप सहकार्य लाभलं. कसं तर त्यांनी प्रचार केला नाही. माझा एक मित्र माझ्यासोबत असणारा, त्यांनी देखील एवढी मोठी भूमिका निभावली आणि म्हणून आपल्याला काम करत असताना राज्यामध्ये जे चाललं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथं मिळून मिसळून करावं लागेल. मी किंग मेकर वगैरे काही नाही, मी साधा कार्यकर्ता आहे. सगळ्या नेत्याशी चर्चा करून जनतेच्या हिताचा आम्ही निर्णय घेऊ.
खरं म्हणजे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होण्यासाठी महायुतीमध्ये राष्ट्रवादीची महत्त्वाची भूमिका आहे. जवळपास 12 जागा आल्या, त्यामुळे राष्ट्रवादीचा जिल्हा परिषदेवर अध्यक्ष होईल?
नाही, आता नेते जे ठरवतील, आम्ही होईल असं नाही म्हणणार नाही. आणि नेत्यांनी जर आदेश दिला तर ते करू आम्ही, पण आमचे असं आम्ही दावा करणार नाही, कारण आम्हाला मिळून काम करायचे. राज्यामध्ये आम्ही मिळून काम करतोय आणि जिल्ह्यामध्ये बी मिळून काम करायचं आहे. थोड्या जागा चांगल्या आल्या म्हणून कुणाला अडवण्याचं काही कारण नाही आणि समोपचारानं करूत आपण. समजा अडीच अडीच वर्षाचं असलं तर त्यांनी अडीच वर्ष करतील, आम्हाला अडीच वर्ष देतील, आम्हाला आता दिलं तर त्यांनी पुढे अडीच वर्ष घेतील. अशा प्रकारे समजूतदारपणानं आपल्याला काम करायचे.
मागच्या वेळेस भाजपा सत्तेवरती होती, कुठेतरी बॅकफुटवर येताना पाहायला मिळते राष्ट्रवादी भाजपा आणि राष्ट्रवादी पुढे जाताना पाहायला मिळते.
हा, राष्ट्रवादीमध्ये अजितदादाच्या कामावर फिदा झाल्यामुळे राज्यामध्ये तरुण वर्ग, अल्पसंख्याक वर्ग आणि दलित वर्ग हा आकर्षला गेला होता. त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसलेला होता की राष्ट्रवादी एक सगळ्याला घेऊन चालणारा पक्ष आहे, कामाचे नेते आपल्याकडे आहेत, म्हणून थोडासा त्याचा फायदा मला झाला. आणि दुसरा दादा जाण्यानं लोकांना खूप त्याची सहानुभूती झाली. त्या दिवशी मी म्हटलं की त्याची सहानुभूती लोकांनी ठरवलं की आता दादाला श्रद्धांजली आपल्याला मतदान रूपी करायची आहे, म्हणून त्याचा आमच्या पक्षाला फायदा झाला.
खरं म्हणजे दादांबद्दलची सहानुभूती आणि दादा गेल्यानंतरची जी सहानुभूती झाली त्यानंतर हे सगळं बघण्यासाठी आज राष्ट्रवादीचं यश दादा असायला पाहिजे होते असे लोकांच्या भावना आहेत.
आहे, खरं आहे ना, असायला पाहिजे होतं, हे बघायला पाहिजे होतं. आमचं दुर्दैव म्हणा, दादा खूप आनंदी झाले असते. नीतीचा खेळ आहे, बघूया. पण आता इथून मी राष्ट्रवादी पक्ष आमचा काही कमी पडणार नाही, कारण वहिनी देखील राजकारणात त्यांनी लहानपणी बाळकडू बघितलेले आहेत. घरामध्ये पवारसाहेब, दादा त्यांच्यासोबत अनेक वेळेस चर्चा केलेल्या आहेत, ते काही नवीन नाही. आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून राष्ट्रवादी पक्षाची ताकद आम्ही निश्चितपणे राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कशी वाढेल अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
या.